नमस्कार मित्रांनो, डबल ओ अकॅडमीच्या या स्कॉलरशिप सिरीजमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. मित्रांनो, येत्या अठरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी होणारी पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षा म्हणजेच इयत्ता आठवीसाठीची ही स्कॉलरशिप परीक्षा, या परीक्षेसाठी तुम्ही तयारी करत असाल तर तुमच्यासाठी हा महत्त्वाचा व्हिडिओ. या व्हिडिओमध्ये आपण तुम्ही जेव्हा ही प्रश्नपत्रिका तुमच्या हातात येईल तेव्हा त्यासोबत येणारी उत्तरपत्रिका नेमकी कशी असते हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि डबल ओ अकॅडमीच्या या यूट्यूब चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मग मित्रांनो, इयत्ता आठवीसाठी घेतली जाणारी स्कॉलरशिप परीक्षा म्हणजेच पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षा, ही शिष्यवृत्ती परीक्षा देत असताना तुम्हाला उत्तरपत्रिका कशा प्रकारे येते हे आपण पाहणार आहोत. मग ही अशा प्रकारची उत्तरपत्रिका तुम्हाला इयत्ता आठवीच्या स्कॉलरशिप परीक्षेसाठी दिली जाते. बघा, महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे यांच्याकडून ही उत्तरपत्रिका दिली जाते. पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता आठवी सरावासाठी उत्तरपत्रिकेचा नमुना, हा एक सॅम्पल अँसर शीट आपण याला म्हणू शकतो. अशाच प्रकारची अँसर शीट तुम्हाला पेपर सॉल्व्ह करताना दिली जाते. मग यामध्ये बघा, seat number, medium, centre number and block number. आता ही उत्तरपत्रिका तुम्हाला मिळाल्यानंतर तुम्हाला सुरुवातीला काय करायचंय तर तुम्हाला दिलेली माहिती आधी भरून घ्यायची आहे. मग त्या माहितीमध्ये तुम्हाला काय लिहायचंय तर तुमचा सीट नंबर असेल, तुम्ही कोणत्या माध्यमातून ही परीक्षा देताय, म्हणजे इंग्रजी माध्यमातून देताय की मराठी माध्यमातून देताय ते तुम्हाला निवडून इथे लिहायचंय. मग सेंटर नंबर असेल, ब्लॉक नंबर असेल, अशी ही माहिती तुम्हाला लिहायची. मग मित्रांनो, ही सगळी माहिती तुम्हाला तुमच्या ॲडमिट कार्डवरतीच दिलेली असते. तुम्हाला फक्त तिथे पाहून इथे तुमची ही माहिती योग्य पद्धतीने भरायची असते. आता नंतर प्रश्नपत्रिका संच कोड अचूक नोंदवावा, म्हणजे तुम्हाला जी प्रश्नपत्रिका दिली आहे त्याचा कोड आपल्याला नोंदवायचा आहे. तो ए असेल, बी असेल, सी असेल किंवा डी असेल. मग तुम्हाला मिळालेल्या प्रश्नपत्रिकेवरती काय संच कोड दिलाय हे पाहून तुम्ही तो इथं नोंदवायचा आहे. आता एक्झाम्पल म्हणून सपोज तुम्हाला सी हा प्रश्नसंच मिळाला. आता तुम्ही इथे काय लिहाल, सी. पुढे काय लिहिलंय, प्रश्नपत्रिका संच कोड वर्तुळ अचूक रंगवावे, म्हणजे त्यात आपण कशाला कलर करणार, सी या वर्तुळाला. आता या बॉक्समध्ये काय असेल, पर्यवेक्षकांची स्वाक्षरी. म्हणजे आता तुम्हाला फक्त एवढीच माहिती भरायची आहे. या माहितीनंतर तुम्हाला पूर्ण उत्तरपत्रिकेत फक्त आता आपली स्वतःची उत्तरं लिहायची आहेत, कारण ही बाकीची जी माहिती असते ती कोण भरणार असतात तर तुमचे पर्यवेक्षक ही पुढची माहिती भरत असतात. आता बघा, तुम्हाला या उत्तरपत्रिकेवरती काही सूचना सुद्धा दिलेल्या असतात. या सूचना तुम्हाला काळजीपूर्वक वाचायचेत आणि या चुका करायच्या नाहीत. मग बघा सूचनांमध्ये काय सांगितलंय, तर पेन्सिलने नोंदवलेली उत्तरे ग्राह्य धरली जाणार नाहीत. म्हणजे तुम्ही जी उत्तरं नोंदवणार आहात ती तुम्ही एकतर काळ्या किंवा निळ्या बॉलपेननीच नोंदवायची आहेत. जर तुम्ही ती पेन्सिलने नोंदवली तर अशी उत्तरे ग्राह्य धरली जात नाहीत. प्रत्येक प्रश्नाच्या समोरील उत्तराचा योग्य पर्याय वर्तुळात नोंदवताना काळ्या किंवा निळ्या रंगाच्याच बॉलपेनचा काय करायचंय, तुम्हाला वापर करायचा आहे. नंतर दोन अचूक पर्याय निवडा अशी सूचना दिलेल्या प्रश्नांच्या बाबतीत दोन्ही अचूक पर्यायांची उत्तरे रंगवणे बंधनकारक आहे. मित्रांनो, इयत्ता आठवीसाठी तुम्ही जर ही स्कॉलरशिप परीक्षा देत असाल तर तुम्हाला वीस टक्के प्रश्न हे अशा प्रकारे विचारले जातात ज्याची दोन उत्तरं बरोबर असतात. मग अशा प्रश्नांसाठी तुम्ही जर फक्त एकच वर्तुळ रंगवलं आणि ते बरोबर असलं तरी देखील त्याला मार्क्स दिले जात नाहीत, कारण तुम्हाला दोन्ही पर्यायांची योग्य वर्तुळ रंगवणं हे आवश्यक असतं. दोन अचूक पर्याय निवडा अशी सूचना दिलेल्या प्रश्नाव्यतिरिक्त इतर प्रत्येक प्रश्नासाठी एकापेक्षा अधिक रंगवलेली वर्तुळे ग्राह्य धरली जाणार नाहीत. म्हणजे दोन वर्तुळे रंगवा हा प्रश्न सोडला तर इतर दुसऱ्या कोणत्याही प्रश्नांसाठी दोन वर्तुळे रंगवायची नाहीत. आपलं फक्त एक पर्याय जो बरोबर असेल तो निवडायचा आहे आणि ते आपल्याला उत्तरपत्रिकेत लिहायचा आहे. नंतर एकदा रंगवलेले वर्तुळ पुन्हा बदलता येणार नाही. म्हणजे तुम्ही जर तुमचं एकदा उत्तर लिहिलं तर पुन्हा खाडाखोड करायची नाही. खाडाखोड केलेल्या अर्धवट भरलेल्या वर्तुळाच्या उत्तरास शून्य गुण दिले जातात. पुढे बघा, उत्तरपत्रिकेस घडी घालू नये, स्टेपल करू नये, तसेच उत्तरपत्रिकेवर खाडाखोड करू नये. म्हणजे उत्तरपत्रिका जी तुम्हाला ही दिली जाते याची घडी घालायची नाही, त्याला स्टेपल करायचं नाही आणि त्याच्यावर कशाही प्रकारची खाडाखोड करायची नाही. पुढे बघा काय सांगितलंय, तर उत्तरपत्रिका फाटल्यामुळे अथवा खराब झाल्यामुळे उत्तरपत्रिकेत रंगवलेले पर्याय दिसत नसतील तर त्यावेळी सदर प्रश्नांचे गुण दिले जात नाहीत. त्यामुळे आपल्याला काय करायचंय, तर ही उत्तरपत्रिका व्यवस्थितपणे हाताळायची आहे. ठीक आहे, तिला खराब होऊ द्यायचं नाही. पुढे बघा, या उत्तरपत्रिकेसोबत असलेली कार्बनलेस कॉपी विद्यार्थ्याने परीक्षेच्या अंतिम निकालापर्यंत स्वतःकडे जतन करावी. ठीक आहे, या उत्तरपत्रिकेची एक कार्बनलेस कॉपी विद्यार्थ्यांना दिली जाते. विद्यार्थ्यांनी ती कॉपी काय करायची आहे, स्वतःकडे जपून ठेवायची आहे. ठीक आहे, अशा प्रकारच्या सूचना तुम्हाला या उत्तरपत्रिकेवरती दिल्या जातात. आता या सूचना वाचल्यानंतर तुम्हाला काय करायचंय, तुमची उत्तरं लिहायला सुरुवात करायची. मग उत्तरं लिहिताना काळजी काय घ्याल, तर दिलेल्या चार पर्यायांपैकी तुमचं जे उत्तर बरोबर असेल त्याला अशा प्रकारे काय करायचंय, आपल्याला रंगवायचंय. इथे अशी कोणतीही खूण किंवा अशा प्रकारे तो वर्तुळ रंगवायचा नाही, याला शून्य मार्क्स दिले जातात. आणि अशा प्रकारे उत्तर लिहिलं तर ते काय धरलं जातं, बरोबर गृहीत धरलं जातं. ठीक आहे, आणि तुमचा पेपर झाल्यानंतर तुम्हाला इथं विद्यार्थ्यांची स्वाक्षरी म्हणून काय करायचंय, तुमची सही तुम्हाला इथे करायची असते. ठीक आहे, मग मित्रांनो हा होता नमुना उत्तरपत्रिका संच किंवा उत्तरपत्रिकेचा नमुना, जो तुम्हाला इयत्ता आठवीच्या स्कॉलरशिप परीक्षेसाठी अशा प्रकारची उत्तरपत्रिका दिली जाते. मग मित्रांनो, येत्या अठरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी तुम्ही ही परीक्षा देणार असाल तर या राहिलेल्या दिवसांमध्ये या परीक्षेची तयारी करण्यासाठी डबल ओ अकॅडमी तुमच्यासाठी फास्ट ट्रॅक रिव्हिजन बॅच सुरू करत आहे. या फास्ट ट्रॅक रिव्हिजन बॅचमध्ये तुम्हाला संपूर्ण विषयाची तयारी तर करून घेतलीच जाते, त्यासोबत जुन्या प्रश्नपत्रिका सराव असेल, क्लास लाईव्ह प्लस रेकॉर्डेड असेल, अशा बऱ्याच सुविधा या फास्ट ट्रॅक रिव्हिजन बॅचमध्ये पुरवल्या जातात. मग याच्याबद्दल अधिकची माहिती हवी असल्यास तुम्ही आम्हाला व्हॉट्सअपवरही कळवू शकता. आणि या परीक्षांबद्दलची तुम्हाला अधिकची माहिती हवी असल्यास तुम्ही डबल ओ अकॅडमीच्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करू शकता. Thank you.